पुसद मधील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची DYSP हर्षवर्धन बीजे यांनी घेतली परेड. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस च्या संध्याकाळी पुसद DYSP हर्षवर्धन बीजे यांनी पुसद मधील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची पुसद येथील DYSP कार्यालयामध्ये परेड घेतली. आरोपींमार्फत भविष्यात कोणत्याही प्रकारचे गुन्हेगारी कृत्य घडल्यास कुणालाही सोडणार नाही. गुन्हेगारी कारवाई बंद करा. तुमच्या सर्व हालचालीवर पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहे. कोणीही भाई, डॉन, दादा, किंगमेकर बनण्याचा प्रयत्न करू नये. कोणीही तरुण वर्गाला गुन्हेगारी कृत्य करण्यास भाग पाडणार नाही किंवा त्याला हातभार लावणार नाही किंवा सपोर्ट करणार नाही. यापुढे असा कोणी आढळून आल्यास त्यावर एमपीडीए, मोक्का, तडीपार कारवाई करण्यात येईल. पुसद शांत आहे, शांतच राहू द्या. कोणीही त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा हयगय केली जाणार नाही, अशी सक्त ताकीद DYSP हर्षवर्धन बीजे यांच्यामार्फत देण्यात आली.